सेनेची विजयी घौडदौड सुरूच, पळसदरी ग्रामपंचायतीवर सेनेचा भगवा झेंडा फडकला. सरपंचपदासह सर्व नऊ सदस्यही विजयी. कर्जत नगरपालिकेवर भगवा फडकविल्यानंतर आता आठ ग्रामपंचायतीपैकी चिंचवली, हलिवली, भालीवडी, किरवली, पळसदरी, सावेळे या सहाही ग्रामपंचायतीवर विजय मिळवत सेनेची विजयी घौडदौड सुरूच असल्याने आगामी विधानसभा निवडणुकीतही सेनेचाच उमेदवार बाजी मारेल अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ग्रामपंचायत निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून कर्जत तालुक्यातील आठ पैकी सहा ग्रामपंचायतीवर सेनेने भगवा फडकवला असून राष्ट्रवादीला आणि शेकापला अवघ्या एका जागेवर समाधान मानावे लागले आहे. पळसदरी ग्रामपंचायत तर फार चुरशीची होती. मात्र जयेंद्र गजानन देशमुख यांच्या कार्यशैलीमुळे विरोधकांना धूळ चारत येथील सर्वच्या सर्व नऊ जागा शिवसेनेचे जयेंद्र यांनी कार्यकर्त्यांच्या जोरावर निवडून आणल्या. यामध्ये नेत्रा नरेंद्र दरेकर, रोहिणी भगवान वाघमारे, नितीन राजू पवार, शीतल स्वप्नील देशमुख या बिनविरोध, कल्पना कृष्णा पिरकर, सुवर्णा गणेश परीकर, ॲडव्होकेट वसंत गोविंद रवणे बिनविरोध, मनीषा बाबू गोरे बिनविरोध, राकेश राम धामणसे यांचा समावेश आहे.
हा माझा विजय नसून हा सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे, हा आमच्या पदाधिकाऱ्यांचा विजय आहे, हा आमच्या सुर्वे साहेब, विशाल, मनोहरदादा, रवणे साहेबांचा विजय, विशाल निगुडकरांचा विजय, हा सेकंड जो ज्ञात आणि अज्ञात जो कार्यकर्ता आहे त्याचा विजय आहे. त्याचप्रमाणे आम्ही आता निवडून आलो, त्या मागच्या वेळेस तुम्हाला बोलल्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे ती, ती त्या पद्धतीचीच कामं करणार. आणि आमच्या आम्ही प्रत्येक आमच्या तरुण वर्ग आमच्याकडे किती आहे तो तुम्ही आता सुद्धा दाखवू शकता लोकांना. आणि विजय विजय म्हणण्यापेक्षा हा आमच्या प्रत्येक प्रत्येक म्हणजे तळागाळातला जो कार्यकर्ता आहे त्याचा विजय, हा माझा विजय नसून त्यांचा विजय आहे. आणि त्यांची जी तळमळ होती की आतापर्यंत राष्ट्रवादी म्हणत होती, वल्गना करत होती की बाबा आम्ही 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 शीट काढू, आम्ही सगळ्या गोष्टी करू, परंतु ह्या लोकांनी दाखवून दिलं की बाबा शिवसेना म्हणजे शिवसेना आणि पळसदरी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो अबाधित राहिलेला आहे. आणि नऊ पैकी नऊ सीट आणि सरपंचाची सीट देखील इथे आम्ही ती आणलेली आहे.
पळसदरी ग्रामपंचायतीच्या इतिहासामध्ये पूर्णपणे पॅनल येणं ही चाळीस वर्षातली पहिली घटना आहे. शिवसेनेने थेट सरपंचासहित नऊ सदस्य या ठिकाणी विजयी झालेले आहेत. खरं तर विजयाची सुरुवात ज्या दिवशी फॉर्म भरले त्या दिवशीच झाली. आमचे सहकारी मित्र रवणे साहेब आणि त्यांच्या वार्डातल्या आम आमच्या भगिनी सन्माननीय मनीषाताई कोकरे ह्या गोरे ह्या बिनविरोध विजयी झाल्या आणि दोन नंबर वार्डामध्ये देखील आमची एक सीट बिन बिनविरोध विजय झाली. त्या दिवशीच खऱ्या अर्थानं आमच्या विजयाला सुरुवात झाली. सुरुवातीला काही असलं तरी देखील पळसदरीकरांनी तळमळीनं आणि एका ध्येयानं प्रेरित होऊन जे काम केलेलं आहे त्या सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. हा विजय सर्व शिवसैनिकांचा, सर्व कार्यकर्त्यांचा, जे ज्ञात आहेत, काही आम्हाला अज्ञात आहेत, ज्यांनी आम्हाला समोरून मदत केली, काही आमच्या आम्हाला समोर न येता केवळ भावना त्यांची चांगली होती, त्या सर्वांचा विजय आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी खरं धन्यवाद देतो.
पासून मदत केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. तिन्ही गावांचे आणि माझ्या मित्र परिवार सगळ्यांचे मनापासून आभार करतो.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.